नमस्कार मित्रो, स्वागत आहे आपलं Datta Chevle Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पूर्ण महाराष्ट्रभर लाडक्या बहिणी प्रतीक्षेत आहेत त्यांच्या ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याची. त्याच्या सोबतच नवीन नवीन बातम्या येत आहेत, वृत्तमानपत्र असतील किंवा व्हिडिओच्या माध्यमातून की आज हप्ता येणार, आज हप्ता येणार, जी आर आलेला आहे किंवा एकदाच दोन महिन्याचे हप्ते वाटप होणार. त्यामुळं एक संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे लाडक्या बहिणीमध्ये. मग नेमकं खरी वस्तुस्थिती काय आहे, कधी हप्ता वितरण होऊ शकतो, नेमकं कोणत्या टप्प्यामध्ये हप्ता वितरणाची प्र प्रक्रिया ही येऊन टेपलेली आहे, ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती प्रथम आला असाल तर माझी तुम्हाला सर्व माता भगिनींना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून वेळेत आणि योग्य ते अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. आपण पाहतोय की नऊ सप्टेंबरला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यामध्ये निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि मी सतत सांगत आहे की एखादा निधी वाटप करायचा असेल तर चार टप्पे आहेत. त्यामध्ये पात्र लाभार्थ्यांची संख्या, त्यानंतर निधीची तरतूद, जेवढ्या संख्या आहेत त्याच्यासाठी लागणारी निधीची तरतूद, त्याचा जी आर काढणे आणि वाटप करणे. आणि नऊ तारखेला पात्र लाभार्थ्यांची संख्या काढण्यात आलेली आहे, निधीची तरतूद करण्यात आलेली आहे ती म्हणजे तीनशे चौवेचाळीस कोटी आणि जी आरही काढण्यात आलेला आहे. आता विषय राहतो तो म्हणजे वाटपाचा. आता वाटप कधी होणार आहे अद्यापही कुणालाही स्पष्ट नाहीये, त्यामुळे आज येईल का उद्या येईल का. मी एक सप्टेंबरला व्हिडिओ बनवलेला होता की पंधरा सप्टेंबरपर्यंत तरी लाडक्या बहिणीला पैसे येऊ शकत नाहीत. त्याचे कारण बरेच सारे आहेत. कारण आपण पाहतोय की महाराष्ट्र राज्याच्या शासनावर तिजोरीवरती जो भार आहे, अतिरिक्त भार या महिन्यामध्ये नमो शेतकरी सन्मान योजनेचा होता. जवळपास ब्याण्णव लाख छत्तीस हजार शेतकरी होते ज्यांना की शेतकऱ्यांचं मानधन होतं ते प्राप्त करण्यात आलेलं आहे. आता त्यामुळेच काय ते थोडासा उशीरही लागू शकतो, परंतु तीन तारखेच्या नंतरच आपण पाहतोय की नऊ आणि दहा तारखेला त्यांचे पैसे वितरण झालेले आहेत आणि आता नऊ तारखेला परत जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर जवळपास पंधरा तारखेच्या आसपास आपण अपेक्षा करू शकतो की लाडक्या बहिणीला पैसे वाटप होतील. सोबतच दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ज्यामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे की दोन हप्ते एकसाथ येतील, तर हे कितपत खरं आहे. वास्तव स्थिती पाहता असं लक्षात येत आहे की जी काही निधीची तरतूद करण्यात आलेली आहे दुसऱ्या सामाजिक विभाग मार्फत किंवा मागास विभागामार्फत जी काही निधीची तरतूद करण्यात आलेली आहे ती म्हणजे तीनशे चौवेचाळीस कोटी. आता आपण पाहतो की मागील महिन्यात तीनशे तीस कोटीच्या आसपासचा निधी हा लागला होता वाटपासाठी आणि आता तीनशे चौवेचाळीस कोटीचा निधी लागला आहे. तर यावरनं आपण अंदाज बांधू शकतो आणि जी वस्तुस्थिती आहे की फक्त आणि फक्त एकच हप्ता म्हणजे चौदावा हप्ता असणार आहे, ऑगस्ट महिन्याचा हप्ता असणार आहे, तोच या महिलांना मिळणार आहे. त्यामुळं जर कोणी म्हणत असेल की दोन हप्ते एकदाच येतील, तीन हजार एकदाच येतील, आले तर आनंदाचीच बाब आहे, परंतु वस्तुस्थिती जाणून घेणं गरजेचं आहे. आशा करतो ही जी काही माहिती आहे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी, योग्य अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.